हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fauji world. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहे शाबूवडा, तेही एकदम परफेक्ट, अजिबात बिघडणार नाही किंवा फुटणार नाही, तेलात पसरणार नाही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि तितकाच टेस्टी आणि वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत असा बनवायचा ते बघूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
शाबूवडा बनवण्यासाठी शक्यतो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घ्यायचा आणि 5 ते 6 तासांसाठी छान हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. जसा खिचडीसाठी आपण साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने भिजवायचा, फक्त एवढंच की थोडंसं पाणी जास्त ठेवायचं. तर याला थोडासा ओलसर असा साबुदाणा एकदम मऊ भिजलेला लागतो, तर म्हणजे वडे छान होतात आणि फुटत नाहीत. तर आज खास टिप्स आणि ट्रिक्स पण बघणार आहोत. साबुदाणा काही वेळा कसं होतं, वडा फुटतो किंवा तेलामध्ये सुटतो, तर तेल पितो जास्त. तर असं न होता आपण एकदम छान कुरकुरीत असे शाबूवडे बनवणार आहोत. तर इथे मी 2 वाटी साबुदाणा भिजलेला एका ताटामध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने फोडून घालायचे आहेत, कारण आपण एकदम परत मॅश करणारच आहोत हे सगळं मिक्स करताना. आणि इथे आता मी चवीपुरतं मीठ घालते आणि यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मीठ टाकून बारीक करून घेतले आहेत. तर आपण उपवासासाठी बनवतो त्यामुळे इथे जिरे कोथिंबीर वगैरे काहीसुद्धा घातलं नाही. तुम्ही जर जिरे कोथिंबीर खात असलात तर घातलं तर चालेल, पण शक्यतो शिवरात्रीच्या उपवासाला चालत नाही. तर हे आता सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी छान हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याचे आपण छोटे छोटे आकाराचे वडे बनवू. तर इथे तुम्हाला हव्या असलेल्या आकारात तुम्ही बनवू शकता, लहान मोठे किंवा मीडियम साईजचे. तर मी ते थोडेसे छोट्या साईजचे बनवते, मीडियम साईजचे. तर इथे एका मोठ्या लिंबूच्या आकाराचा मी गोळा घेतलेला आहे आणि त्याला छान राऊंड शेपमध्ये करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर जसं कटलेट वगैरे बनवतो ना तशा पद्धतीने थोडासा चपटा करून त्याला एकदम व्यवस्थित शेप द्यायचा आहे. तर साईड सुटल्या नाही पाहिजेत, त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर वडे बनवते तोपर्यंत मी तेलसुद्धा तापायला ठेवले आहे आणि तेल गरम करताना शक्यतो लो फ्लेमवर गरम करायचं. तर आपले वडे सगळे बनवून घेऊपर्यंत व्यवस्थित तेल गरम होतं आणि शक्यतो जास्त तेल ओतायचं नाही, जेवढं मीडियम म्हणजे ओतायचं आणि लो फ्लेमवर छान गरम होऊ द्यायचं. आणि मला म्हणजे शक्यतो जास्त तेल खराब करायला आवडत नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढंच ओतते मी. आणि इथे आता मी सगळे वडे बनवून घेते आणि थोड्या वेळाने पुढची रेसिपी बघूया. तर इथे अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेले. टोटल 15 वडे झाले, 2 वाट्या साबुदाणा आणि बाकीच्या साहित्यामध्ये. तर तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे आणि मी ते शेंगदाण्याचं लाकडी घाण्याचं तेल वापरते, त्यामुळे थोडंसं धूर वगैरे तुम्हाला दिसत असेल. हे प्युअर तेल आहे. तर आणि प्युअर तेल असलं की ओळखायचं कसं ओळखायचं, तर त्या थोडासा जास्त फेस येतो. तर वडे मी छान तळून घेते इथे. तर थोडेसे बबल कमी झाले की मगच वडा पलटायचा आणि शक्यतो लो टू मीडियम फ्लेमवर वडे तळायचे. तर हाय फ्लेमवर तळले तर काय होतील, पटकन वरचा जो भाग आहे तो करपेल आणि आतून साबुदाणा कच्चा राहील. त्यामुळे मीडियम फ्लेमवर छान 7-8 मिनटं हे वडे क्रिस्पी होईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी सुरुवातीला एकच वडा तळलेला आहे, कारण म्हणजे तेल व्यवस्थित गरम झाले का ते बघण्यासाठी. आणि त्याच्यानंतर 3-3 वडे मी अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आपला वडा तळून झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर छान आणि एकदम क्रिस्पी होतात, खूप टेस्टी होतात हे वडे. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि उद्या महाशिवरात्री आहे तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता वडे आपले तळून तयार आहेत, आता आपण सर्व करूया. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये मी शाबू वडे ठेवते आणि त्यासोबत मी शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर रेसिपी खूप सोपी आहे. थोडंसं 2-3 चमचे खोबरं, एक मूठभर शेंगदाणे, 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ घालून मी मिक्सरला एकदम व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घेतली. आणि कडलेलं तेल थोडंसं पळीमध्ये घेऊन त्यामध्ये लाल मिरचीचा तडका दिला, कारण आपण जिरे मोहरी खाऊ शकत नाही उपवासाला. तर ही चटणी खूप टेस्टी झाली होती, मला तर खूप आवडली. मी पहिल्यांदाच ट्राय केली, तुम्ही पण नक्की ट्राय करा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही ओल्या खोबऱ्यापासून पण बनवू शकता. तर मी सुक्या खोबऱ्यापासून बनवली होती, खूप छान झाली होती. तर चला तर मग आता सर्व करूया. तर इथे शाबू वडे आणि खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी आणि मी थोडेसे फ्रूट्स ठेवते. इथे मी द्राक्ष ठेवते. तुम्हाला जे काही फ्रूट्स आवडतात किंवा जे काही घरात आहे ते तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली उपवासाची झटपट अशी शाबू वड्याची थाळी तयार आहे.
तर सी एकदम क्रंची क्रिस्पी झालेलं आहे. तर तुम्हाला आवाज मे बी येत असेल. तर खूप छान होतात. अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आणि आतून एकदम सॉफ्ट आणि एकदम व्यवस्थित शिजलेले, कुठे सुद्धा कच्चा साबुदाणा दिसत नाही. मस्त, या मग खायला. तर आपण आता आयुषचा रिव्ह्यू घेऊया. हाय आधी, आणि आधी पण आलाय आमचा. एवढा का पालथा पडलास? घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, सोड, घेऊ दे.
कसं झालंय आज सांग.
छान.
छान झालंय. Thank you. चला तर मग आता हे दोघं पण आणि आधीनं घेतलंय अंगूर खातोय, द्राक्ष खात. चला आता हे दोघं जण खातायत, आम्ही पण खाऊन घेतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.